नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत लोकप्रिय माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे आहेत. यांनी आज असलम पठाण मित्रमंडळतर्फे 500 लाभार्थ्यांना 1000 रुपये प्रत्येक देण्यात आलेल्या आर्थिक मदत म्हणून त्या कार्यक्रमासाठी आज मोहन अण्णा हंबर्डे माजी आमदार हा हे उपस्थिती होते. त्यांच्याशी आपण विचारणार आहे ह्या कार्यक्रमाबद्दल.
आमच्या राष्ट्रवादीचे युवा नेते असलम पठाण हे नांदेडमधील गेल्या बागीतल्या 15 दिवसापासून पाण्याचा कहर, गोदावरीचा कहर, सगळ्याच्या गोरगरिबाच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि सगळ्याचं जीवन विस्कळीत होऊन गेलं. एक वेळेस नाही, दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस, पाच वेळेस असं ह्या ठिकाणी गोदाकाठच्या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि ते लोकं परेशान झाले. काही लोकांनी अन्नदान वाटप केलं, पण आमचे राष्ट्रवादीचे असलम पठाण यांनी लोकांना दवाखान्याचं कामकाज बंद असल्यामुळं 15 दिवस कंटिन्यू बारिश असल्यामुळं कामकाज बंद असल्यामुळं घराच्या बाहेर निघता येत नव्हतं आणि त्याला अन्नदानाबरोबर काही पैशाचीसुद्धा गरज होती, कोणाला दवाखान्याचं असेल, कोणाला बाहेरगावाला जायचं असेल आणि अडीअडचणी पुष्कळ असतात. त्याच्या कारणी जनतेचं गरज बघून त्यांनी आज प्रत्येक ज्याच्या घरात पाणी शिरलं त्याला 1000 रुपये असं त्यांनी एक या प्रकारचा निधी या फुल ना फुलाची पाकळी मदत केलेली आहे. खरोखर या ठिकाणी असलम पठाणच्या मनापासून राष्ट्रवादी पक्षातर्फे व माझ्या पक्षा अभिनंदन करतो. आणि राष्ट्रवादी पक्ष हा आजीदादा हा सेक्युलर पार्टीचा पक्ष आहे आणि सर्वच ते आतापर्यंत गोरगरिबाच्या कामाला आलेले आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असता माझा 5 वर्षाचा कार्यकाळ आज बघितला असता तर मी ना पार्टी नसती, कोणती पार्टी बघत नाही, गोरगरीब बघत नाही आणि मी सगळ्याच्या पाठीमागं मी फोन उचलून या जसं कामाला त्यावर काम केलेलं आहे. त्याप्रमाणे असलम पठाण हे माझ्यासोबत 5 वर्षापासून काम केलं आहे. त्याच्या मित्रमंडळांनी काम केले आहेत. आमचे मोहितभाई असू द्या, रिजवान कुरेशी असू द्या, आमचे युवा अध्यक्ष मोहसिन पठाण असू द्या, हे आज आजीदाजी याच्याखाली आम्ही लोकांच्या तत्पर काम पडल्यानंतर रोडवर काम करायला तयार आहोत.
ना, आपण 5 वर्षे आमदारसुद्धा राहिलेले आहे. आपण बघितलेलं आहे की अनेक ग्रामीण भागात पूरग्रस्त आलेले, अनेक लोकांचे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, परंतु तसंच आपल्या मतदारसंघात पाणी पूरग्रस्तामध्ये लोकांचे घराचे नुकसान झाले, तेव्हा आपण पैसे मिळून दिले असतील बी, परंतु आज अनेक लोकांना पाणीचे पैसे मिळाले नाही. हे तर मदत आहेत. तो थांबा मावशी, थांब की माय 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 आज लोकांचे अनेक प्रश्न आहेत की हे तर असलम पठाणकडून मदत मिळालीच, परंतु हा तात्पुरती मदत आहेत, तशीच एक 10,000 रुपये मिळावे पाणीचे त्यांच्या महापालिकाकडून, यासाठी आपण काय
तुम्ही बघितलं ना, गेल्या 8 दिवसाखाली अजितदादाला मी माझं निवेदन दिलं, त्याच्यामध्ये चिखलीकर साहेबाचा फोटो होता, माझा फोटो होता आणि त्याच्यात खास उल्लेखून केला. सगळ्यांनी ग्रामीण भागाकरता मागितलं होतं, शेतकऱ्याकरता मागितलं होतं, पण महानगरपालिकेकरता ज्याच्यावर माझी स्वतः सही आहे, मी अजितदादाला त्याप्रमाणे सांगितलं, स्वतः चर्चा केली. ग्रामीणपेक्षा महानगरपालिकेमध्ये गोरगरिबाचं एक नाही, मागल्या 5 वर्षापासून पाणी येतं, लोकं जातात, पण त्यांना ज्याप्रमाणे सर्वे होईल त्याप्रमाणे पैसे भेटत नाहीत, या त्यांना काही निधी सवलत भेटत नाही. आणि ह्या भरला एक वेळेस 5 वेळेस कंटिन्यू पाऊस आलेला आहे, घराच्या बाहेर गेलेत, मध्ये आलेत, बाहेर आले, त्याच्याकरता त्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत देऊन मी स्वतः आमचे नेते अजितदादाकडे मी माझी शिफारस केलेली आहे आणि ते लवकरात लवकर देतील असं मी सांगतो. या
इथं कसं आहे माहिती आहे की राशन किट बी वाटलेलं आहे.
ठिकाणी दक्षिण मतदारसंघात मला नाही का गेल्या भरला, मागल्या भरला, गेल्या भरला चांगलं मतदान भेटले, गोरगरिबांना मतदान भेटले. आणि माझा स्वतःचा मनातून आहे, आपण काही ना काहीतरी गोदाकाठच्या लोकांना आपल्याला मी बघितलं असला, माझा मी असो या असलम पठाण असो, आम्ही पार्टीकडे बघत नाही, आम्ही आमचा धर्म बघता, लोकांच्या ज्यावेळेस कामाला येईल म्हणजे गोरगरिबाच्या कामाला येणारा धर्म बघता. आणि त्याप्रमाणे असलम पठाण असो या आम्ही असो, जिथं आमच्यानं जी मदत होती ती मदत करतात. आम्ही पार्टीकडे तेवढं लक्ष ध्यान देत नाही आम्ही.
कितने पैसे यांना?
1000 है.
अच्छा, कौन दिए?
वो बच्चा दिया वहाँ
अच्छा, कहाँ रहते तुम?
का सरा में.
जी अच्छा।
कई लोग अनाज दे रहे हैं. असलम भाई ने बहुत बड़ी मदद करे. ये बच्चों के वास्ते कुछ काम आते, दवाखाना कुछ काम आता. असलम भाई का सही दिल से शुक्रिया. ये राशन सब तरफ मिल रहा था, पर पैसों की भी बहुत ज़रूरत थी. घर में पानी वो आ रहा था, पैसे नहीं थे घर में. ये असलम भाई ने बहुत बड़ी मदद करे हमारी.
लोगों ने राशन किट बांटे तुमको और आज पैसे मिले.
हाँ, आज पैसे मिले, राशन किट दिए, ये असलम पठान ने दिया आज.
तो राशन भी काफ़ी लोगों ने बांटे, तो राशन की ज़रूरत थी क्या पैसों की थी?
नहीं, पैसों की भी थी, राशन की भी थी. राशन दिए, असलम पठान ने भी दिए पैसे.
तो
शुक्रिया उनके वास्ते, उनके बाल बच्चों को दुआ, और आगे चल के इलेक्शन में ऐसा आदमी होना हमको रहना हमको.
नहीं,
सलाम वालेकुम. अल्लाह से दुआ करेंगे, हाँ, चुन के आना, अच्छा रहना, हाँ, देने वालों को अच्छा रखो और सब परेशानियाँ दूर हो जाओ, चुन के आओ जल्दी. हाँ, असलम भाई अच्छा रखो.
असलम भाई ने दिए.
हाँ.
कितने पैसे? हजार. ये पैसे पहली बार मिले क्या फिर अभी?
हाँ, पहली बार में असलम पठान ने दी.
कौन दिए? तो ये गवर्नमेंट क्यों नहीं दे रही पैसे? कितने लोग हैं ऐसे पीड़ित पानी?
क्या है कि बहुत जन है, बहुत जन है. वो उधर वाले को जहाँ पानी नहीं ना, उनको आए पैसे.
जिस तरीके से आपने सर्वे किया और 500 लोगों को जो है यहाँ पर ज़रूरतमंद समझ के सभी समाज के लोगों को यहाँ पर आपने एक आर्थिक मदद की और जिस मदद करते हुए आपको क्या लगा?
बस मुझे ये अल्लाह ने मौका दिया और मैंने ये मेरे जो मोहल्ले के वार्ड के है, ऐसा मैंने मेरे वार्ड के भी नहीं देखा, मैंने सभी समाज के लोगों को और हिंदू, मुस्लिम, दलित सभी लोगों को मैंने जिन जिन के घर डूबे मैं खुद जाकर सर्वे किया और उन लोगों को एक एक टोकन दिया. उसके अलावा सभी लोगों ने तो किटा दिए, तो मैंने ये सोचा कि भाई किसी को सुख दुख है या कुछ और ले लेंगे वगैरह वगैरह जो भी रहेगा तो वो मदद हो जाएंगी बोलकर मैंने ये फ़ैसला लिया है कि मैं उनको टोकन दूँ और पैसे दूँ.
कितने लोगों की यादी निकाले थे तुमने? और ऐसा
ये मैंने सर्वे में, मेरे सर्वे में 500 लोगों की, मेरी टीम ने 500 लोगों का सर्वे किए थे, जिसके अंदर गाड़ीपुरा है, काला पुल है, मलिया है, बड़ी दरगाह भी है, नावघाट है, सरा है और इधर के कुछ हमारे हिंदू समाज के लोग भी है और किला बुरुड गली है.
वार्ड भी
ये इस जगह के सब सर्वे मैंने किया तो 500 लोग हुए थे.
असलम भाई, कैसा लगा कि जिस तरीके से लोगों तो राशन दे रहे, कई बार आपने ऐसी भी मदद की व्यक्तिगत लोगों को अनाज वो बनमुट्टी दिए थे, मगर ये पहली बार जो है ये कार्यक्रम रखे तो इसमें ऐसा नहीं लगा कि तुमको कि भाई ये पैसे दे रहा हूँ मैं इनको, इसका कोई गलत
नहीं, नहीं, राजकारण का इससे कोई लेना देना नहीं है. मेरे को अल्लाह ने देने वाला बनाया, अल्हम्दुलिल्लाह, मैं अल्लाह का शुक्रगुजार हूँ और मेरी इसके अंदर कोई सियासी बात नहीं है, कोई सियासी इसके अंदर कोई सियासी खेल नहीं है. खाली सिर्फ और सिर्फ मेरे को अल्लाह ताला ने देने वाला बनाया, इसलिए मैं गरीब लोगों की मदद के लिए तैयार हुआ.
इसके अलावा भी करते हैं।
इसके अलावा भी और कहाँ पर भी अगर ज़रूरत पड़ी तो इंशाअल्लाह मैं बिल्कुल हाजिर रहूँगा, बिल्कुल रहूँगा. मैं सत्ता के, नासिर भाई, मैं सत्ता के अंदर, मैं अभी बताया यहिया भाई ने पूछे, मैं सत्ता के लिए नहीं कर रहा हूँ और ये काम ऐसी है जैसा यहिया भाई ने बताया कि हमेशा आप बनमुट्टी रखते तो, लेकिन मैं ये अभी मजबूरन के तौर पर मैं आ गया. इसमें जो भी अगर मीडिया में ला रहे, गरीबों का जो भी मजाक उड़ा रहे, तो ये बरोबर बात नहीं है. बनमुट्टी रहना चाहिए. ये मजबूरन मुझे आना पड़ा तो मैं इसके लिए भी माफ़ी चाहता हूँ. और सब लोगों ने जो भी बांटे हैं, ये सब ने शुरुआत जिन जिन ने की है, सब ने की है. ऐसा नहीं करना चाहिए, गरीबों का मजाक उड़ाना नहीं चाहिए. मन मुट्ठी दी है वो 1.25 लाख की रहती है.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.